नवी दिल्लीत प्रजासत्ताक दिन सोहळ्यात सहभागी होणारे राष्ट्रीय छात्र सेना म्हणजेच एनसीसीचे छात्र, राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक आणि चित्ररथातल्या कलाकारांशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल त्यांच्या निवासस्थानी संवाद साधला. स्वर्णिम भारत वारसा आणि विकास अशी यंदाच्या प्रजासत्ताक दिनी सोहळ्याची मध्यवर्ती संकल्पना आहे. स्वच्छता, महिला सक्षमीकरण, एक भारत श्रेष्ठ भारत आणि यासह विविध विषयांवर चर्चा केल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. उत्तरदायी नागरिक म्हणून कर्तव्य पार पाडणं हे विकसित भारत साध्य करण्यासाठी महत्त्वाचं असल्याचं पंतप्रधान मोदी यांनी सांगितलं. या संवादादरम्यान पंतप्रधानांनी राष्ट्रीय एकता आणि विविधतेच्या महत्त्वावर भर दिला आणि सर्व सहभागींना एक भारत श्रेष्ठ भारताची भावना बळकट करण्यासाठी विविध राज्यातील लोकांशी संवाद साधण्याचं आवाहन केलं. देशाच्या प्रगतीसाठी अत्यावश्यक असणाऱ्या अशा परस्पर संवादातून एकात्मता वाढते यावर त्यांनी प्रकाश टाकला. यावेळी संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, केंद्रीय क्रीडा आणि युवा व्यवहार मंत्री मनसुख मांडविया आणि राज्यमंत्री रक्षा खडसे उपस्थित होत्या.